बघा, याला आता नवीन पानाची जी सुरुवात झालेली आहे आणि त्याचप्रमाणे त्याला आम्ही शेणखत टाकलेलं आहे, आपण पाहू शकता. आणि त्याच्याजवळ झालेलं आहे गवत. आता याला निंदन पण होणार आहे, त्याच्यानंतर त्याला रासायनिक खत टाकणार आहे आणि त्याला आम्ही आता रासायनिक खत पण टाकणार आहे. आता सेंद्रिय तर झालं, आता रासायनिक खत टाकणार आहे. तर हे बघा, हे नवती फुटलेली आहे आता प्रत्येक ठिकाणी. तर त्याला पाणी पण चालू आहे. हे बघू शकता मित्रांनो, खाली अशाच प्रमाणे पाणी चालू आहे. हे बघा, कारण की मूर्त नाही होते ना, त्याला एक तास पाणी द्यायला लागते, कारण की आता जास्तीत जास्त 15 मिनिट हे टाईम आहे. हे बघू शकता, पण जास्तीत जास्त बघू शकता 45 मिनिटांमध्ये बघा कसं झालेलं आहे, एकदम गच झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी हे 45 मिनिटात हे गच झालेलं आहे आणि 15 मिनटं राहिले आहे. 15 मिनिटात आम्ही आता हे मोटर हे बंद करायला जाणार आहे, कारण की सफरचंदांना एकच तास पाणी द्यायला लागते, नाही तर मग त्याचे दुष्परिणाम होतात, कारण की झाडं हे पिवळे पडतात. तर मोजून तर लाईन नीट गेली तर जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं हद झाली मित्रांनो. त्याच्या बाद आम्ही पाणी हे सफरचंदाच्या झाडाला जास्त देत नाही. तर चला मित्रांनो, भेटूया सफरचंद गुरु यूट्यूब चॅनलवर परत एकदा नंतर. धन्यवाद.